मेलो तरी चालेल पण कमळ, हात आणि धनुष्यबाण चिन्हावर कधीही निवडणूक लढवणार नाही असं वक्तव्य महायुतीचे परभणीतील उमेदवार आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केलं. काही झालं तरी मी माझ्याच पक्षातून आमदार खासदार होणार असं ते म्हणाले. परभणीतून आपणच निवडून येणार असून मनोज जरांगेच्या अंतरवाली सराटीमधून सत्तर टक्के मतदान घेणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. महादेव जानकर म्हणाले की बारामती शहराने दोन हजार चौदा साली माझ्यावर आणखी जरा प्रेम केलं असतं, मी पवारांना हरवलं असतं. तेव्हा तर माझं चिन्हही लोकांपर्यंत पोहोचलं नव्हतं, वेळही मिळाला नव्हता. अनेक जण म्हणत होते की कमळ चिन्हावर लढा, पण मी ठरवलंय आपल्या पक्षाच्या चिन्हावर लढायचं. मेलो तरी चालेल पण कमळ हा धनुष्यबाण चिन्हावर लढणार नाही. मी पक्ष काढलेला आहे आणि माझ्याच पक्षावर मला आमदार खासदार व्हायचं आहे. मी युती कुणाशी करेन? दुसऱ्याच्या महालात जाऊन गुलाम होण्यापेक्षा स्वतःच्या झोपडीत मालक राहणं चांगलं. माझी विचारसरणी वेगळी असून ती धरूनच मी इतर पक्षांची युती करतोय असं महादेव जानकर म्हणाले. बारामतीच्या निवडणुकीच्या वेळी गोपीनाथ मुंडे यांनी म्हटलं होतं की कमळावर लढ, पण मी त्याला नकार दिला होता असं महादेव जानकर म्हणाले. आताही स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर मी दिल्लीत जाणार असा विश्वास महादेव जानकर यांनी व्यक्त केलाय. राज्यातील दुसऱ्या टप्प्यात परभणी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान झालंय. परभणीतील महायुतीकडून महादेव जानकर तर महाविकास आघाडीकडून संजय जाधव हे निवडणूक लढवत आहेत. संजय जाधव गेल्या दहा वर्षापासून परभणीचे खासदार आहेत, त्यामुळे विजयाची हॅट्रिक करण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात ओबीसी आणि मराठा समाजाची लोकसंख्या आहे, त्यामुळे लोकसंख्येचा विचार करूनच जानकर यांना उमेदवारी देण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षण आंदोलनाचा परिणाम दिसून आलाय. यावेळी मराठ्यांनी कुणाला विजयी करण्यासाठी नव्हे तर पाडण्यासाठी मतदान करावं असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं होतं.